केंद्र सरकारकडून बांगलादेश तसेच संयुक्त अरब आमिरतीला वाढीव प्रत्येकी दहा हजार मेट्रिक टन कांदा निर्यातीस परवानगी देण्यात आल्याने बांगलादेशात होणार एकूण साठ हजार तर संयुक्त अरब आमिरतीत चौतीस हजार चारशे मेट्रिक टन कांदा निर्यात होणार आहे. पण प्रत्यक्षात कागदावरच निर्यात दिसत आहे. अद्याप एकही कांदा निर्यात न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट असल्याने संपूर्ण कांद्याची निर्यात बंदी उठवण्याची मागणी या क्षेत्रातील तज्ज्ञ व मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर करत आहे.
केंद्र शासनाने पुन्हा एकदा वीस हजार टन कांदा निर्यातीची घोषणा त्या ठिकाणी केलेली आहे. साधारणतः पूर्वी बांगलादेशला पन्नास हजार टन त्या ठिकाणी निर्यात होणार होता आणि संयुक्त अरबला साधारणतः दहा हजार टन निर्यात यापूर्वी होणार होता आणि त्यामध्ये आता पुन्हा दहा दहा हजारची वाढ या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे बांगलादेशला साठ हजार टन आणि संयुक्त अरबला साधारणतः वीस हजार टनची त्या ठिकाणी निर्यात होण्याची घोषणा जरी झालेली असली तरी प्रा प्रत्यक्षदर्शनी शेतकऱ्याला याचा कुठलाही फायदा होताना आपल्याला दिसत नाही आहे. कारण ही जी काही निर्यात या ठिकाणी होणार आहे ही नॅशनल एक्सपोर्ट जी काय करणारी जी कंपनी आहे त्या कंपनीला ही संपूर्ण ऑर्डर त्या ठिकाणी दिली जाणार आहे आणि त्या कंपनीमार्फत ही संपूर्ण एक्सपोर्ट प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याला थेट त्याचा कुठलाही फायदा होताना या ठिकाणी दिसत नाही आहे. कांद्याची सर्वत्र त्या ठिकाणी त्या ठिकाणी आवक मोठ्या प्रमाणावर होत असतानासुद्धा ज्या अपेक्षेने ह्या निर्यात सुरू करण्याचा फायदा शेतकऱ्याला होणं गरजेचं आहे तसा होताना दिसत नाही. आणि खऱ्या अर्थानं जर केंद्र शासनाला शेतकऱ्याची जर कळवळा असेल, काळजी असेल तर पूर्णपणे निर्यात या ठिकाणी खुली केली तरच त्या ठिकाणी शेतकऱ्यांना या निर्यात बंदी उठवल्याचा फायदा होऊ शकतो. अन्यथा अशा घोषणा फक्त कागदापुरताच मर्यादित राहतील, त्याचा प्रत्यक्ष शेतकऱ्यांना कुठलाही फायदा होणार नाही. म्हणून केंद्र शासनाला आमची विनंती की जर तुम्हाला शेतकऱ्यांना याचा फायदा द्यायचा द्यायचा असेल तर निर्यात बंदी पूर्णपणे उठवावी व शेतकऱ्यांना दिलासा द्यावा.